नमस्कार, गुड मॉर्निंग. कशा आहात? तर मजेत आजचा. तर आजचा विषय काय आहे? तर आज गटाचा दुसरा दिवस आहे. आहे की नाही मम्मी?
दुसरा दिवस, दुसरी माळ.
दुसरी माळ आहे. तर इथं पाऊस भरपूर झालाय. तर काल ज्योत आणल्यापासनं काल उत्साह होता, तर आज संध्याकाळचा पुरा उत्साह खतम झालाय. खतम का झालाय? तर ज्योत आणली करमाळ्यावरनं, चालत चालत आल्यामुळं ह्यांचं दुखत्यात पाय, अंग आणि पडता पाऊस चालू होता, त्याच्यामुळं त्यांना न्यायचे थोडं दवाखान्यात. कारण की कसं आहे, चालत असलेली चालायची सवय नसते, त्याच्यामुळं हातपाय अंग दुखतच. चला मग, आणि थोडंफार काही किराणा घ्यायचा आहे ते घेऊया आपण. हा ऐ चला. आणि आजचा कलर आहे बघा, लाल आहे ना आज. लागतंय का? मोबाईल घेतला का? नाही होय. चला चला, निघतोय जिओला आता आम्ही. आता आलो जिओर मध्ये, पेशंट चाललाय आतमध्ये. बरं आहे का? औ आता बरं वाटतंय का?
आता कसं?
इंजेक्शन घेतलं? काय दिलं? गोळ्या दिल्या. तर इंजेक्शन नाही घेतलं का?
खाल्लं नाही काय.
हा.
खाल्लं नाही काय.
होय, बरं बरं. गोळ्या राहील ना ओके मध्ये? हम्म? मम्मीचे ट्रीटमेंट चालू आहे तिकडं. मी आपला ओके निवांत आहे, आराम के साथ. मंडईमध्ये आलोय बाजार करायला दवाखान्यातून. ते बाजार चालू आहे इथं करायचं ह्यांचा. असं बाजार आहे आमचा जीवरचा, मंडई बसते अशी. काय घ्यायचं? ओलं घे, सुका.
आता बघा किराणा घेतात ही आणि गव्हाचा कट्टा पण घेतलाय बघा ही. बघा किराणा भरतात. मी एक बिस्किट मागितलं, ह्यांनी बिस्किटची लाईनच घेतली बघा.
अर्धा किलो भगरीचं पीठ 1 किलो.
चला इकडे बाजार आहे माझ्या.
आता घरी आलो, गव्हाचं ठिक आणि थोडंफार किराणा आणि इकडं तेलाचा बॉक्स स्नेहलने ठेवलाय जिमी तिच्या माग. बरं एक दर एक घेऊन जायचं ह्यातलं. आची हा, त्याच्यामुळे दवाखाना करून आणलाय. आता कशी टुमटुमीत चालते. आणि हे बघा, वरनं पाणी कंटिन्यू चालू राहतं. जरी घेऊन जा.
बरेचसे पदार्थ तिचं खायचे. तर चला, गावाचा कट्टा उचलतो, नेतो मी आता घरात. आता चालू आहे आमची जेवण. इकडं मम्मी जेवण करते, इकडं स्नेहल जेवण करते. म्या खाल्ली खिचडी, आहे का नाही?
पण आम्ही काय जेवण करतोय?
काय करताय जेवण?
काय खाते बघ की.
काय खाते?
उपवासाचं.
काय पण ते?
राजगिऱ्याची भाजी आणि दसमी.
बकरीची भाकर, दसमी म्हणतात का?
दसमी.
होय.
दसमी म्हणतात.
पण उपास धरलाय का आता?
बळच बसवलंय मला खायला, खा म्हणलं.
हाय.
आता तिकडे गाणी वाजते, तिकडे जाणार आहे तो गाणी म्हणायला.
हाय.
मला उरकायचं नाही, तिला म्हणलं बस.
असं आहे काय? पेशंट ओके का? सगळ्या गोष्टी
पेशंट.
ओके का?
दुखतात पाय.
पाय दुखतेच आहे.
वर ठीक आहे एकदम, डोकं बिकं, सर्दी खोकला काय नाही पावसामुळं. पण पाय दुखतात लय.
हा. आणि ओके, कशी जोड बसली. ओके. अय, काय करतोय? इकडं गव्हाचं ठिकाण आणलंय बरं का. आणि दुसरं हे काय, तेलाचा एक बॉक्स घेतला आणि
आधीच्या बॉक्स मधलं एक पुडा राहिला फक्त.
एक राहिलाय का? आणि दुसरं काय राहिलंय मग? मी आता काय आणायचं का?
लागेल तसं सांग.
बरं, आता संपलं, स्कीम संपली. स्कीम आज के दिन की थी. खुश आलीच ना.
थांबा, दिवाळी येते, थांबा. मोठी लिस्ट काढ.
दिवाळी किती आली आता? दिवाळी आताच आहे की ह्याच महिन्यात आहे, म्हणजे पुढल्या महिन्यात आहे.
गाणी चालू झाले.
तर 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 कशी भांडणं केली बघितलं का? अय.
12 वाजेपर्यंत.
अय अय अय. तर बस.
अरे वाघ्या, का चावतोय तिला हा?
तुलाच, तुलाच.
तुलाच म्हणती, जिमेल चावू नको. तो खाली वाकू वाकू चावतोय.
मग त्यांचा काय धिंगाणा लागलाय. तर घ्या जेवण करून आणि गोळ्या औषध खावा मात्र, आहे का नाही? गोळ्या औषध खाल्लं तर त्याचा फरक पडतो, नाही तर काय उपयोग नाही त्याचा.
मिरची नाही खात.
हा?
कशी लागते राजगिरीची भाजी? भारी लागते की.
लागते चांगली.
मला चव काय, मिरची खाते.
होय, खा खा. तर चला, जेवण वगैरे करू मस्तपैकी.
काहीतरी खाते.
मी तर केलंय. हे यांचा धिंगाणा चालूच राहणार आहे. चला, यांचे जेवण वगैरे होत्यात आणि तिकडे चालू झालीत आपली गाणी मंदिरात, देवीच्या मंदिरात.
खाऊन बघा ना कसं लागतं.
खावा की तुम्ही खावा, चांगलं लागतं. गुड मॉर्निंग, नमस्कार. आज आहे दुसरा दिवस. तर दवाखान्यात आणलेला आज दुसरा दिवस आहे. तर बऱ्यापैकी नीट झालेत आता हे आमचे पेशंट. तर पेशंटचं दाखवतो. पेशंटने सकाळ सकाळ बनवलेला आहे माझ्यासाठी स्पेशल पावभाजी.
पावभाजी. रोज पाववाले तर रोज पाव घेते ते एक दोन डझन. भाजी बनवावं लागते, नाही तर तुम्ही म्हणता सारखी पावभाजी पावभाजी काय असते, आहे का नाही?
पावाला आमच्या इथनं रोज जातो. तर आज आहे निळा कलर ना?
हा,
तर निळ्या कलरची स्नेहलने साडी घातल्यात. तर कशी वाटते कमेंट करून सांगा. तर जास्त गाणी चालू असल्यामुळं तर काय मी व्हिडिओ शूटिंग करू शकत नाही. काय होतं, चाय व्हिडिओवर गाणी टाकायचे म्हणजे कॉपीराईट बसतो.
कॉपीराईट पडती. चला आता मशीनला कपडे लावते, भांडी घासते, मग झालं काम.
झालं तर. तर ही माई लेकरं अशी झोपल्यात. तर मम्मी गेले तिकडं मंदिराकडं, देवीच्या तिकडं आरती असते ना सकाळ, आरतीसाठी गेलेली तिकडं. त्या आरती होणार आहे थोड्या वेळ चालून. तर चला मला जायचंय थोड्या वेळ वेगळ्या कामासाठी. ते नक्की कुठं जाणार आहे बघत राहा. आणि आता काय करतो, व्हिडिओला इथंच एंड करतो. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघा. तर चला व्हिडिओला इथंच एंड करतो. तुम्ही असंच कंटिन्यू प्रेम करत राहा आणि जास्तीत जास्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की जाऊन बघा. आणि असा गट बसवला आम्ही आज. तिसरी माळ आहे, तिसरी माळ आहे ना छोटे, तिसरी माळ आहे. चला व्हिडिओला इथंच एंड करतो. Bye bye.